पल पल पल.
हात कशाला करताय? बघा नुसतं.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी मातेच्या नवरात्र शारदीय महोत्सवास आजपासून प्रारंभ झालेला आहे. पंढरपूर तालुक्यातील भीमा नदीच्या काठावर वसलेले सुस्तेगावचे ग्रामदैवत श्री अंबिका मातेच्याही घटस्थापनेस आज अंबिका मातेची घटस्थापना आज झाली असल्याकारणाने या ठिकाणीही आजपासून 9 दिवस शारदीय महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. या निमित्ताने ग्राम
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज 2025 सालच्या शारदीय नवरात्रोत्सव महोत्सवाला प्रारंभ होत आहे. दरवर्षी शरद ऋतूमध्ये अश्विन शुक्ल प्रतिपदा ते अश्विन शुद्ध नवमी यामध्ये आपल्या भारतामध्ये सर्वच देवीच्या ठिकाणी नवरात्रोत्सवाला प्रारंभ होत आहे. जी देवीची अनेक पीठं आहेत, त्यापैकी महाराष्ट्रामध्ये 3.5 ही मुख्य शक्तिपीठ आहेत. या 3.5 शक्तिपीठामध्ये दरवर्षी शरद ऋतूमध्ये शारदीय नवरात्रोत्सव प्रारंभ होतो. आज अश्विन शुद्ध प्रतिपदा आहे. अश्विन शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी संपूर्ण भारतामध्ये देवीच्या मंदिरामध्ये आणि घरोघरी घटस्थापना होऊन 9 दिवस देवीचा उत्सव साजरा केला जातो. 9 दिवस का तर देवीचे 9 रूप आहेत. प्रथमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चंद्रघंटेति कुष्मांडे चतुर्थकम पंचमं स्कंदमातेति षष्ठं कात्यायनीति च सप्तमं कालरात्रीति नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गा प्रकीर्तितः. अशी ही नवदुर्गेची 9 रूप आहेत. नवरात्र साजरा करण्याचा उद्देश काय आहे तर देवीनं शुंभ निशुंभानी या राक्षसाबरोबर 9 दिवस युद्ध केलेलं होतं आणि 9 दिवसामध्ये युद्ध केल्यानंतर शेवटच्या दिवशी 10व्या दिवशी देवीचं सीमोल्लंघन करते आणि विजयाचा उत्सव म्हणजे विजयादशमी आपण साजरा करत आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक घरोघरी नवरात्राच्या अगोदर स्वच्छता केली जाते. अत्यंत पवित्रमय आणि मंगलमय वातावरणामध्ये या ठिकाणी देवीचा उत्सव आपण घरोघरी साजरा करतो. घराची स्वच्छता केली जाते, रंगरंगोटी करून दररोज अश्विन शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी घरोघरी घटस्थापना होते. सकाळी त्रिकाळ पूजा होते आणि या त्रिकाळ पूजेमध्ये 9 दिवस लोक उपवास करतात. अनेक नियम या उपवासा नवरात्रामध्ये पाळले जातात. अनेक नियम आहेत, प्रत्येकाच्या रूढी परंपरेप्रमाणे अनेक नियम पाळले जातात आणि या ठिकाणी दरवर्षी आपण 9 दिवस उपवास केले जातात आणि शेवटच्या दिवशी विजयादशमी दिवशी विजयोत्सव सीमोल्लंघन करून विजयाचं प्रतीक असा विजयादशमीचा सण आपण 10 दिवस साजरा करतो. आणि अशा या ठिकाणी अनेक गाव आहेत, अनेक प्रत्येक गावामध्ये देवीची रूप आहेत, प्रत्येक गावामध्ये देवीचे मंदिर आहेत. तसं आपल्या सुस्ते गावामध्ये अंबिका देवीचं एक प्राचीन आणि पुरातन स्थान आहे. या अंबिका देवी अत्यंत प्राचीन आहे, स्वयंभू मूर्ती आहे. या मूर्तीचं अनेक स्वयंभू मूर्ती आहे. कुणी बनवली, कशी स्थापन झाली या संदर्भात कुठलीही अजून माहिती नाही आहे त्याच्यामध्ये, पण प्राचीन आणि स्वयंभू आणि जागृत देवस्थान आहे. अत्यंत देवीची मूर्ती सुलभ सुबक आणि याच्यामध्ये आहे आणि शस्त्र आहेत पायामध्ये, पायाखाली राक्षस आहे आणि अनेक असं या अंबिका देवीच्या सुस्ते गावामध्ये भक्तिभावानं अत्यंत भक्तिपूर्वक वातावरणामध्ये हा नवरात्रोत्सव साजरा केला जातो. त्या दिवशी सकाळी देवीच्या पहाटे अभिषेक पूजा होऊन 9 दिवस या ठिकाणी सकाळी पूजा होते, संध्याकाळी आरती होते आणि 9 दिवस अनेक भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित राहत असतात. आणि शेवटच्या दिवशी पालखी छबिना करून प्रतिवर्षीप्रमाणे देवी गावामध्ये पालखी परत आपल्या गावामध्ये स्थापित होत असतो. आणि अशा या प्रसंगी दरवर्षी देवीचं नवरात्र अत्यंत भक्तिपूर्वक वातावरणामध्ये, उल्हासित वातावरणामध्ये होत असतो. दरवर्षी अशा या अंबिका देवीची यात्रा वैशाख शुद्ध पौर्णिमेला अत्यंत थाटामाठामध्ये, उत्साही वातावरणामध्ये आणि भक्तिपूर्वक वातावरणामध्ये असं होत आहे. अशी या देवीची कृपा आपल्या गावावरती राहो अशी आपण या ठिकाणी प्रार्थना करूया. या ठिकाणी माझं मनोगत संपवत आहे.
सुस्तेची अंबिका देवी हिचं मोठं महात्म्य आहे, त्यामुळे ती नवसाला पावते. या देवीची अजून जास्तीत जास्त प्रगती व्हावी. या देवीवर आमचं फार प्रेम आहे. ही देवी आमच्या कुळदैवत आहे. या देवीपासून आम्हाला भरपूर अनुभव आले होते, त्यामुळं या देवीवर आमचा भरपूर विश्वास आहे. ही जी आज घटस्थापना चालू झालेली आहे, त्यामुळे ही 9 दिवस तुळजापूरच्या देवीचं वेगळं आहे आणि या सुस्तेच्या देवीचं महात्म्य वेगळंच आहे. त्यामुळं आमच्या या सुस्ते देवीचं हा असं फराळीचं सुद्धा नाही, हिचं भाजी भाकर खाऊन नवरत्न आहे. त्यामुळं आमचा खूप विश्वास आहे या देवीवर आणि ही देवी आमच्या खूप नवसाला पावते. या देवीच्या अजूनसुद्धा जास्तीत जास्त प्रगती व्हावी आणि ग्रामविकास यांनी भरपूर यांनी हिचं चांगलं ही करावे असं आमची मागणी आहे. अजून आमचा याच्यावर विश्वास भरपूर आहे.
मी गणेश चव्हाण सुस्ते. आज आमच्या सुस्ते गावचं ग्रामदैवत अंबिका देवी मंदिरामध्ये आलेलो आहे. आजपासून दसऱ्यामुळं नवरात्र उत्सवात आज देवीची घटस्थापना केलेली आहे. हे आमचं सुस्ते गावचं पुरातन मंदिर आहे. हे पुरातन मंदिर असून स्वयंभू मूर्ती आहे आणि या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे, परंतु अजून जी काही शासकीय मदत आणि जो काही सुशोभीकरण बऱ्याच गोष्टी आहेत, त्यासाठी शासनानं मदत करावी. त्यासाठी आमच्या सुस्ते ग्रामपंचायतला मी वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे. तर भविष्यात ह्या गोष्टी करण्यासाठी ग्रामस्थ असतील, जे राजकीय व्यक्तिमत्व असतील, अशा सगळ्या पदाधिकारी प्रशासनानं मदत करावी ही माझी विनंती आहे. आणि आमच्या गावचं नाव मोठं आहे. आमच्या गावचं ग्रामदैवत आहे अंबिका मंदिर, अंबिका देवी. त्यामुळं ह्याचा विकास होणे गरजेचं आहे.
आमची देवी खूप नवसाला पावते आणि तिचं म्हणजे काय पण आपण मागण्या मागितल्या तर पूर्ण होते त्या. आणि आमची अशी इच्छा आहे की अनेक देवीच्या मंदिराची म्हणजे
प्रगती.
प्रगती व्हावी अशी आमची इच्छा आहे.